बीज प्रक्रिया कोणती केली पाहिजे जेणेकरून आपल्या पिकावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आला नाही पाहिजे किंवा मर रोग आपल्या पिकाला लागला नाही पाहिजे, ह्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे. तर मी नेहमी सांगत होतो एफ आय आर नावाची एक पद्धत आहे, म्हणजे फंजीसाईड, इन्सेक्टिसाईड आणि रायझोबियम. द्विदलवर्गीय पिकांना रायझोबियमची बुरशीनाशकाची ट्रीटमेंट करणं गरजेचं असते. एफ म्हणजे काय, तर मग फंजीसाईड. मग फंजीसाईड कोणतं घेतलं पाहिजे, ट्रायकोडर्मा किंवा झेलोरा या दोनपैकी कुठलंही एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि त्याची सीड ट्रीटमेंट करून त्याला सावलीत सुकू द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर दुसरी सीड ट्रीटमेंट तुम्हाला करायची आहे, ती करायची आहे तुम्हाला इन्सेक्टिसाईड. आता इन्सेक्टिसाईडमध्ये तुम्ही गावचो घेऊ शकता, जे जे की इमिडाक्लोप्रिड असतं. परत त्याला सोकू द्या, सोकल्यानंतर मग त्याला रायझोबियमची ट्रीटमेंट तुम्हाला करायची आहे, ठीक आहे. आणि परत त्याला दहा मिनिटासाठी सोकू द्या आणि हे सर्व झाल्यानंतर मग तुम्हाला हे बियाणं पेरणीसाठी वापरायचं आहे, ठीक आहे. मंडळी, हे तर झालं फायर पद्धत बीज प्रक्रियेची कशी केली पाहिजे. त्यानंतरही महत्त्वाचा जो मुद्दा राहतो तो म्हणजे ह्या सगळ्या बाबीचा आत्मा जो आहे, मी जे काही व्हिडिओची सिरीज बनवत आहो या सगळ्या बाबीचा आत्मा आहे तूर शेंडे खुडणी. ही कधी केली पाहिजे, कशी केली पाहिजे, हे वेळोवेळी तुम्हाला या पुढं व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.